सुप्रभात सगळ्यांना. गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना. आणि आज सकाळ सकाळी गुरुपौर्णिमा आहे म्हणून सगळ्यात आधी पूजा केली. आज फार लवकर उठावं लागलं, 4 वाजताच, कारण कामाला जायचं होतं. अंशची तब्येत अजून बरी झालेली नाही आहे आणि हा पावसाने मला वैताग देऊन सोडला आहे.
तर आज गुरुपौर्णिमा आहे. तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज जरा लवकर निघालोय आम्ही कामावरती, कारण संध्याकाळी मग यांनी लवकर येतील मला घरी सोडायला. का तर अंशला जसं की म्हटलं बरं नाही, अजूनही बरं नाही आणि आता जोवर त्याचं ते बरं होत नाही तोवर तो त्रास देत राहणार. सध्या तरी छान असे रेसिपीजचे वगैरे vlog येणार नाहीत किंवा किचन टिप्सचे vlog येणार नाहीत, कारण अंशला बरं वाटत नाही तोवर तरी माझं कशात मनच लागणार नाही. खूप धावपळ होती आहे. धावपळ एवढी होते की काल कामावरचं युनिफॉर्म कामावर विसरून आले, म्हणजे घ्यायला ठेवलं आणि तिथंच विसरले. कारण घरी यायची मला खूप घाई असते, कारण मी एकतर तुम्हाला माहिती आहे मी चालत थोडाफार चालत येते, थोडंफार गाडीने येते, तर त्यामुळं झालं असं सगळं. तर नवीन असणाऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कमेंट करायला विसरू नका, कारण तुम्हाला जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन ना ते सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील त्यामुळं. आणि आज जास्त काही मोठा vlog नाही आहे, आता कामावर पोचते मी.